नवीन चष्म्याचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारं पाहिजे तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकोणतीस टक्के सवलत, पोलराइज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता सत्याऐंशी टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच सात.
महात्मा गांधी चौक पोलिसांची कारवाई. इंजेक्शनचा नशेसाठी वापर, विक्री करणारा वितरक मुख्य संशयित इंतेजार अली जहिरुद्दीनला अटक. सांगली मिरजेत नशेची औषधं विकणाऱ्या टोळीला मिरजेत पोलिसांनी जेरबंद केलं होतं. या प्रकरणी नशेची वैद्यकीय औषधे इंजेक्शन वितरण करणारा उत्तर प्रदेश येथील मुख्य संशयित इंतेजार अली जहिरुद्दीन याला अटक करण्यात आली आहे. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलिसांनी ही कारवाई केली आहे. आतापर्यंत अटक केलेल्यांची संख्या तेरावर पोहोचली आहे. आरोपी रोहित अशोक कागवाडे, ओंकार रवींद्र मुळे, अशफाक बशीर पटवेगार, वैभव उर्फ प्रशांत शिवाजी पाटोळे, ऋतुराज आबासाहेब भोसले, अमोल सर्जेराव मगर, साईनाथ सचिन वाघमारे, अविनाश पोपट काळे, देविदास शिवाजी घोडके, आकाश अंकुश भोसले, हनुमंत पांडुरंग शिंदे, ललित सुभाष पाटील, इंतेजार अली जहिरुद्दीन अशी आतापर्यंत अटक केलेल्यांची नावं आहेत. आरोपींच्याकडून सव्वा सहा लाख किमतीचे मॅफेंटरमाइन इंजेक्शनच्या बॉटल्स, इतर गोळ्या आणि साडेआठ लाख रुपये किमतीची वाहनं असा साडे चौदा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. त्यांच्यावर महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. या प्रकरणी उत्तर प्रदेश येथून वितरण करणारा मुख्य संशयित इंतेजार अली जहिरुद्दीन याला अटक करण्यात आली आहे. सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर, पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कारवाई करण्यात आली आहे. पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक Uday Kulkarni, Dhananjay Chavan, police head constable Sachin Kumbhar, Abhijit Dhangar, Abhijit Patil, Sarjerao Pawar, Suraj Patil, police Naik Rahul Kshirsagar, Nanasaheb Chandan Shive, police constable Amol Todkar, Vinod Chavan, Vikas Kamble, Rajendra Harge, Javed Shaikh, Mohsin Tinmaker, Sandeep Ghode, चालक पोलीस नाईक देवानंद नागरगोजे, चालक पोलीस कॉन्स्टेबल हनुमंत कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक Kumar Patil, police constable Sumit Suryavanshi, police उपनिरीक्षक Afroz Pathan, police constable captain Gundwade, Vijay Patankar यांनी या कारवाईत सहभाग घेतला.